नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला लालमाठाची भाजी अगदी झटपट कशी तयार करायची आणि कोकणी पद्धतीने कशी तयार करायची ते दाखवणार आहे. रेसिपीला सुरुवात करते. लाल माठ छान निवडून घेतलेला आहे, स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्याला खूप माती वगैरे असते, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. थोडा कापून घ्यायचा असेल तुम्हाला कापून घेऊ शकता. बघा छान स्वच्छ धुतलेला आहे. कढईत दोन चमचे तेल टाकते. चांगलं गरम झालं की छान अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरं छान तडतडू द्यायचे, खमंग फोडणी झाली पाहिजे. इथे मी तीन चार हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या आहे. चवीप्रमाणे तिखट पण तिखट मिरची घ्या. कढीपत्ता घेतलाय थोडा, दोन मोठे कांदे छान बारीक कापून घेतले. आता हे आपल्याला फोडणीमध्ये टाकायचं आहे. आधी मिरची आणि कढीपत्ता टाकते. मिरची आणि कढीपत्ता छान परतून घ्यायचे. छान अशी खरपूस तळली गेली आहे, बघू शकता. मग आपण कांदा टाकणार आहोत. कांदा हलकासा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे, एक दोन तीन मिनिटं तरी. कांदा छान गुलाबी होस्तोवर परतून घेतलेला आहे, बघू शकता. थोडीशी पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ परतून घ्यायचे. परतल्यानंतर भाजी धुवून ठेवलेली ती टाकायची. कुणी कुणी भाजी आधी उकळत्या पाण्यातून काढतात आणि मग भाजीला फोडणी देतात. मी तसं नाही केलं आहे, मी फक्त भाजी धुवून घेतलेली आहे स्वच्छ आणि मग फोडणी दिली. कारण उकळत्या पाण्यातून काढलं की भाजीचं सर्व जीवनसत्व निघून जातं, आपण ते पाणी फेकून देतो. म्हणून अशा पद्धतीने भाजी केली स्वच्छ धुवून तरी पण भाजी खूप छान होते. भाजी दिसताना भरपूर दिसते, पण शिजल्यानंतर अगदी थोडीशी होऊन जाईल. आता छान परतून घ्यायची आहे भाजी. छान परतून घेतलेली. आता आपण झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं भाजी छान शिजू द्यायची आहे. पाच सात मिनिटं झाले, भाजी छान शिजून गेली आहे, बघू शकता किती थोडीशी होऊन गेली. आता ह्या वेळेस आपण कोकणी पद्धतीने करतोय म्हण-, म्हणून सु ओलं खोबरं ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे मी आणि ते लावलंय भाजीला. पुन्हा छान परतून द्यायची आपल्याला भाजी. अशा पद्धतीने ही भाजी करून बघा, खूप छान होते लालमाठाची भाजी. खोबरं लावल्यानंतर पुन्हा दोन मिनिटं आपल्याला झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची आहे भाजीला. दोन मिनिटं झाले, आपली भाजी बघू शकता छान वाफ लागून गेलेली आहे. खोबरं लावल्यानंतर दोन मिनिटं वाफ देऊन घ्यायची. आता मी गॅस बंद केलाय, भाजी खाण्यासाठी एकदम तयार आहे. तुम्ही भाकरीबरोबर खा, पोळीबरोबर खा, कशाबरोबर पण खा, खूप छान लागते. दोनच्या ऐवजी चार चार भाकरी तुम्ही खाऊन टाकाल, इतकी ही भाजी चविष्ट लागते. लालमाठाची भाजी तुम्हाला आवडली असेल, रेसिपी आवडली असेल, कोकणी पद्धतीने मी तुम्हाला दाखवली आहे, कोकणात जशी बनवतात तशी रेसिपी आवडली असेल लाईक करून शेअर करा. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.